श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाल उपाध्याय, अटलबिहारी वाजपेयी अशा नेत्यांच्या मांदियाळीत आज भाजपा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जगातला सगळ्यात मोठा पक्ष बनला आहे, असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना स्थापना दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पक्षाच्या स्थापना दिवसानिमित्त नागपूर महानगर भाजपा कार्यालयाचे भूमिपूजन केल्यानंतर ते आज बोलत होते. प्रत्येक कार्यकर्त्याने शक्य होईल ते समर्पण या कार्यालयासाठी द्यावं, असं आवाहन फडणवीस यांनी यावेळी केलं. या सोहळ्याला केंद्रीय मंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते नितीन गडकरी, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. याप्रसंगी गडकरी यांनी 1980 मध्ये स्थापन झालेल्या भाजपाच्या प्रवासाचा धांडोळा उपस्थितांसमोर मांडला. भारतीय जनता पार्टी हा अनेक संकटांतून तावून सुलाखून आता जगातील सर्वात मोठा पक्ष निर्माण झाला असून हा पक्ष कुठल्या परिवार किंवा घराण्यावर चालत नाही, तर हा विचाराधिष्ठित पक्ष आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं.